हां सर, काय निवेशित करण्यात आला आज रुग्णालयामध्ये?
आज जिल्हा रुग्णालय जालना येथे कोलकाता येथे घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर तिथे एका वैद्यकीय महाविद्यालयामधील पदव्युत्तर शिक्षण घेणारी आमची विद्यार्थिनी भगिनी हिच्यावरती रेप होऊन मर्डर तिची करण्यात आला. त्या घटनेचा निषेध म्हणून या रुग्णालयामध्ये आमचे सगळे medical officers, doctor, government doctors, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना येथील सगळे असोसिएट प्रोफेसर्स, सिनियर रेसिडंट्स आणि सर्व काही आमचे कर्मचारी, आम्ही सर्वांनी या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केलेला आहे आणि त्या विद्यार्थिनीला आम्ही मौन बाळगून श्रद्धांजली अर्पण केलेली आहे.
कशा पद्धतीने आज निषेध व्यक्त केला जातो?
आम्ही सर्वांनी डॉक्टर मंडळींनी काळ्या फिती लावल्या, काळ्या बँड लावलेल्या आहेत आणि हा बँड लावून, काळ्या फिती लावून आम्ही या घटनेचा, जी अख्ख्या मानवजातीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे, त्या घटनेचा आम्ही सर्व डॉक्टर मंडळी तीव्र शब्दात निषेध करत आहोत.
काय नाव सर आपलं?
मी डॉक्टर राजेंद्र गाडेकर, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा रुग्णालय जालना.